या विठुरायाच्या पंढरी नगरीमध्ये कधीही भक्त आला तरी त्याला आशीर्वाद मिळतो. परंतु ज्या वारकरी संप्रदायाचा मी शिष्य आहे, इथं कोणाला त्रास होऊ नये. आपल्यामुळं एवढ्या मोठ्या वारकरी संप्रदायाची जी शिस्तीत वारी चालली, त्याला आपण कधी गालबोट आपल्यामुळं लागलं नाही पाहिजे. कारण पोरांचं कसं राहतं की फोटो काढण्याच्या नादात किंवा भेटण्याच्या नादात वयोवृद्ध वारकरी असतात, माता माऊली असतात, त्यांना धक्का लागू नये, कोणी पडू नये, कोणाला इजा होऊ नये, म्हणून दिवसाचं प्रशासनाचंही तसंच म्हणणं होतं की दिवसा येण्याऐवजी आपण जर रात्र घेतली तर बरं होईल. म्हणून आमच्या लक्षात आलं, म्हणून आम्ही विठुरायाच्या चरणी आत्ता नतमस्तक झालो. रात्री वारकऱ्यांना त्रास होऊ नये तर एवढाच उद्देश या पाठीमागचा होता. म्हणून आता विठुरायाच्या चरणी नतमस्तक झालो, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि पुन्हा आता अंतरवालीकडे निघालो.
दादा, रात्रीचा वेळ निवडला तुम्ही प्रशासनाच्या विनंतीवरून, मात्र क्राऊड या ठिकाणी कमी झालेला पाहायला मिळाला नाही आपल्याला, कारण दोन्ही तिन्ही ठिकाणी आपण पाहिलं मोठ्या संख्येने लोक जमले होते, त्यांना पूर्वसूचना नसताना देखील.
शेवटी समाजाचं, जनतेचं प्रेम आहे, माया आहे, त्यामुळे ते येतात. म्हणून तर मी रात्रीचं निवडलो की नको, आपल्यामुळं कोणाला त्रास होता कामा नये. जर आपण वारकरी संप्रदायाला मानतो तर तिथल्या असणाऱ्या वारकऱ्यांना त्रास नाही झाला पाहिजे. कारण इथं एक शिस्त असते, ती शिस्त मोडली नाही पाहिजे. म्हणून रात्रीच्याला आलो, विठ्ठल रुक्माई मातेचं दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतला आणि आता अंतरवालीकडे निघालो.
दादा, दोन्ही पालखीचं दर्शन घेतलं, आता विठुरायाच्या चरणी नतमस्तक झाले तुम्ही. नेमकं काय मागण्या तुम्ही मांडल्या देवाकडं आणि खरं तर काय साकडं घातलं तुम्ही?
मी फक्त या राज्यातला, या देशातला शेतकरी सुखी व्हावा, जनता सुखी व्हावी राज्यातली, एवढंच मागणं केलं. बाकी मात्र मागणं केलं नाही. मला आशीर्वाद, बळ, शक्ती सगळंच मिळालं विठुरायाच्या चरणी नतमस्तक झाला.
दादा, महत्वाचा मुद्दा, मराठा आरक्षणावर काही मागितलं नाही तुम्ही विठुरायाकडं?
नाही, आता देवांकडं किती वेळेस मागायचं, देणाऱ्याला सद्बुद्धीच येत नाही, त्याच्यामुळे त्यांना मी ठेप्याला आणतो.
होईल असं वाटतंय विठ्ठल चरणी आल्यावर नंतर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेल?
विठुरायानं मला आशीर्वाद दिलाय, बळ दिलंय, शक्ती दिली, आता मी ठेप्याला आणतो.
ठीक.